जय जिजाऊ जय शिवराय मराठा समाजासाठी जेव्हा सराण करणारे मनोज जरांगे पाटील स्वतःची तब्येत खराब झाली स्वत मरणाच्या दारात उभा राहून मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा लढता येईल मराठा समाजाला कुंपी मोदी शोधून अनेकांना प्रमाणपत्र या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत कुणपीचा लाभ मराठ्यांना होतो असं असताना जरांगी पाटलांची मागणी की सगळे सोयरे या कायद्यामुळे ज्यांच्या नोंदी सापडलाय त्यांना सुद्धा कुणबी म्हणजे ओबीसीला आरक्षण मिळावं अशी जरांगी पाटलांची मागणी आहे असं असताना सरकार या मागणीचा गांभीर्यपूर्वक विचार करत असताना मराठ्यांची सूर्याजी पिसाळांच्या अवलादी खंडोजी खोपळ्यांच्या अवलादी या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांवरती भूमिका लागली आहे परंतु या सूर्याच्या पिसाळांच्या आवराधीला या महाराष्ट्रातील गरीब गरजवंत मराठा समाज आज आव्हान देतोय आज या ठिकाणी आम्ही त्यांना चॅलेंज देतोय तुमच्या जर खरेच हिंमत असेल आणि तुम्ही जर त्या ठिकाणी म्हणत असाल तर आम्ही खानदानी मराठी आहे अरे तुम्ही कसले खानदानी मराठे तुम्ही तर खा दाना पाणी असे मराठे आहेत तरी सोडत नाही तुम्ही काय खायचं न सोडणारे मराठे अशा मराठ्यांचा आम्ही गौर गरीब गरजवंत मराठा समाज जाहीर निषेध करतोय आणि ती दीड फुटी जी आहे महाराष्ट्रातील एक त्या ठिकाणी आणि दोन दिल्ली यांनी सारांगी पाटलांवरती बोलायचं बंद करावं अरे तुमची लायकी नाही सारांगी पाटलांवरती बोलायची तुमच्या मध्ये जर खरंच हिंमत असेल आणि तुम्ही जर स्वतःला खानदानी मराठी म्हणून घेत असाल तर जरांगी पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे राहायची तुमची जबाबदारी आहे झरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून जबाबदारी आहे आणि तुम्ही सांगता जरांगे पाटील हे त्या ठिकाणी आधुनिक वारसदार आहेत अरे तुम्ही खऱ्या अर्थानं सूर्याजी पिसाळांचे वारसदार आहेत तुम्ही अनाजी पंतला साथ देता आधुनिक अनाजी पंत आणि आधुनिक सूर्याजी पिसाळ तुम्ही लक्षात ठेवा त्याच्यामुळं आम्ही तुमचा जाहीर निषेध करतोय परत जर जरांगे पाटलांच्या नादी लागाल आणि जरांगे पाटलाला जर अशा पद्धतीनं तुम्ही बोलाल तर तुमची गाठ ही सामान्य मराठ्यांची ही गोष्ट लक्षात ठेवा इथून पुढच्या काळामध्ये जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरायचं असेल तर या ठिकाणी तुमची भाषा जपून वापरा तरच तुम्हाला मराठी महाराष्ट्रामध्ये फिरू देतील अन्यथा तुम्ही मराठ्यांच्या आहेत म्हणा तर तुम्ही अजून कोणाच्या आहेत म्हणा तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये मराठी फिरू देणार नाहीत ही गोष्ट लक्षात ठेवावी जय जाऊ जय शिवका صلى الله